नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे आपल्या गृहिणींची लगबग सुरू होते ती उन्हाळी वाळवणी करायला. त्यातलाच एक प्रकार म्हणजे मिश्र डाळीचे सांडगे, त्याला आपण डाळीचे वडे असेही म्हणू शकतो. चला तर बघूया वर्षभर टिकणारे डाळीचे वडे. सर्वप्रथम इथे मी दोन किलो हरभरा डाळ घेतली आहे, एक किलो मटदाळ घेतली आहे, अर्धा किलो मूग डाळ घेतली आहे. हे वडे बनवण्यासाठी योग्य प्रमाण आहे, त्यामुळे वडे कडक होत नाही आणि भाजी लवकर होते. चवीला तर खूपच छान लागते. सगळ्या डाळी एकत्र करून पाण्याने दोन ते तीन वेळेस धुवून घेतले आहे. एक कळशी पाण्यामध्ये किंवा सात ते आठ लिटर पाण्यामध्ये डाळी रात्रभर भिजत ठेवल्या आहे. त्यानंतर डाळीचे पाणी काढून पुन्हा दोन पाण्याने धुवून घेतले आहे. तुम्ही बघू शकता डाळ किती छान प्रकारे भिजल्या गेली आहे. त्यानंतर डाळी मिक्सरमध्ये खूप बा जास्त बारीक न दळता थोडीफार जाडसर दळून घेतली आहे. सरळ भाषेत बोलायचं झालं तर एकूण सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंत डाळ दळून घेतली आहे. वड्यांना चव येण्यासाठी मसाला तयार करून घेतला आहे. त्यामध्ये लसूण, सुकी लाल मिरची, जिरे मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे. त्यानंतर डाळीच्या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ आणि मसाला एकत्र करून घेतला आहे. मिश्रण आपल्याला एकजीव करून झाल्यावर त्यानंतर पुढच्या कृतीकडे वळूया. वडे सुकवण्यासाठी इथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे, त्यावर तेलाचा हात लावून घेतला आहे. त्यामुळे वडे का वडे पाडण्यासाठी मी अशा प्रकारच्या झाऱ्याचा वापर केला आहे. तुमच्याजवळ नसल्यास साध्या झाऱ्याच्या चमच्याने सुद्धा वडे पाडून घेऊ शकता. चमच्याला तेलाचा हात लावून घेतला आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व पिठाचे वडे पाडून घेतले आहे आणि दिवसभर वडे कडक सुकून घेतले आहे. गरज वास वाटल्यास दुसऱ्या दिवशी सुद्धा उन्हात वाळून घेतले आहे. तयार आहे आपले सांडगे किंवा मिश्र डाळीचे वडे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व कृती केल्यास सांडगे वर्षभर टिकतात आणि चवीला रुचकर होतात. आणि भाजीची रेसिपी लवकरच मी आपल्या चॅनलवरही शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.